आले जेजुरीला. जेजुरी घोडे आता कोणीच आलं नाही वाटतं.
टाइम लागत. तर फ्रेंड्स, आज जेजुरीला आलेलो आहे, तर लवकर लागले. तेव्हा मित्रांनो, तिकडे आपले रोहित उभी आहे रेस्टा.
आणि त्यांच्या वाईफ.
झाली खूप बरे.
आलं एक जण लाईव्ह.
तर फ्रेंड्स, कमेंट करा, आज live आलेलो आहोत डायरेक्ट जेजुरीला. माझा आवाज येतो बघ.
माझ्या फोन नेट चालत नाही.
सारिका नंदनवार, हाय हाय. बघा फ्रेंड्स, आज जेजुरीला आलेले आहे. बघा मित्रांनो, हे आमचे रोहित उगले बी आहेत, रील स्टार सुनील आटोळे, हाय. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आवाज येतो का कमेंट मध्ये प्लीज सांगा, कारण इथे नेटवर्क नाही, त्यामुळे आवाज येतो का प्लीज सांगा कमेंट मध्ये करून, हा किंवा नाही.
हाय सर्वांना, गुड मॉर्निंग.
ते होऊ शकतं. मित्रांनो, हे थोडस नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडस तुम्हाला माझा क्लिअर दिसत नसेल आता. तर तुम्हाला आमचा आवाज येतो का कमेंट मध्ये प्लीज सांगा, आणि तुम्हाला व्हिडिओ दिसतो का प्लीज सांगा, live दिसतो तुम्हाला. Siddharth Nakre, hi, thank you brother. Period boy Kiran, काय करत आहे तू? तर भावा, आता सध्या जेजुरीला आलेला आहोत. बघा जेजुरी live. तर तुम्हाला माझा चेहरा दिसतो का कमेंट मध्ये live? तर तुम्हाला माझा चेहरा दिसतो का कमेंट मध्ये नक्की सांगा. बघा मित्रांनो, रुपाली सुद्धा आहे पाठीमाग. नाश्ता पाणी केला का बॉय किरण? तर नाही अजून, आता जर दर्शन घ्यायचं नंतर मग खाली गेल्यावरती नाश्ता करायचा आहे.
वरती उद्या खाली दुकानात.
तर फ्रेंड्स, लवकर लाईव्ह या. बघा मित्रांनो, डायरेक्ट जेजुरीला आलेलो आपण live. हे बघा फ्रेंड्स, हे सुद्धा रोहित उगले सुद्धा आलेले आहे आमच्या सोबत.
हाय करा.
इकडे रुपाली आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा चेहरा दिसतो का प्लीज कमेंट करा, कारण की नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे थोडस नेटवर्क जात. हो ब्रदर सारिका, thank you.
आलेले आहेत, तर लवकर लाईव्ह या. हे बघा फ्रेंड्स, इकडे सुद्धा.
मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. माझ्या आईचं नाव आहे कल्पना रोहित मुंडे. मित्रांनो, नक्कीच ऐकलं जा आणि व्हिडिओ बघत जा. मित्रांनो, सपोर्ट करा अविनाशला बी आणि आम्हाला पण. ते बघू शकता इकडं फुलेमध्ये जे असते ना कल्पना, तुम्हाला चेहरा दाखवतो हा कोण फुले.
हा मित्रांनो, हे दोघे रिस्क आहे, हे यांची सुद्धा बघा जेजुरी.
ते स्नॅप मध्ये काढ. वरचं नाव.